नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. आता खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कामाचे तास दहा तास करण्याची शक्यता आहे. नै नऊ ऐवजी कर्मचाऱ्यांना दहा तास हे काम करावे लागू शकते. महाराष्ट्र सरकार याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कामाचे तास वाढवण्याचा प्रस्ताव देखील ठेवण्यात आला. यावर बरीच चर्चा सुद्धा झाली. सरकार महाराष्ट्र दुकाने आणि आस्थाप आस्थापना कायदा दोन हजार सतरामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्याच्या तयारीत असल्याचे सांगितले जात आहे. यामध्ये खाजगी कर्मचाऱ्यांचे कमाल कामाचा वेळ दहा तास करण्याचा विचार करत असल्याचे वृत्त हे समोर आले. हा कायदा राज्यातील दुकाने, हॉटेल्स आणि मनोरंजन स्थळे यांसाठी लागू असणार आहे. या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता दहा तास काम.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.